पाकिस्तानात सर्जिकल स्ट्राईक करत ऑपरेशन सिंधूनंतर जी पत्रकार परिषद पार पडली, त्यानंतर दोन नावं चर्चेत आली. ती म्हणजे wing commander vyomika singh आणि भारतीय सैन्यात लेफ्टनंट कर्नल असलेल्या sofia qureshi. भारतीय महिलांच्या हिमतीचे आणि शौर्याचे हे दोन चेहरे आत्मविश्वास आणि देशप्रेमाची प्रतीकच जणू. आज आपण vyomika singh नेमक्या कोण आहेत आणि त्यांनी पायलट होण्याचे स्वप्न कसे पाहिले, भारतीय सैन्यात लेफ्टनंट colonel sofia qureshi यांचा प्रवास देखील जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Wing commander Vyomika Singh भारतीय वायुसेनातील एक प्रतिष्ठित अधिकारी आहेत. Vyomika Singh यांना 2019मध्ये भारतीय वायुसेनेत कायमस्वरूपी कमिशन मिळाले होते. त्यांनी 2021मध्ये हिमाचल प्रदेशातील माउंट मनिरांग शिखर गाठणाऱ्या ट्राय सर्व्हिसेस या मोहिमेचे नेतृत्व विंग कमांडर भावना यांनी केले, ज्यात vyomika singh यांचा समावेश होता. एका मुलाखतीदरम्यान विंग कमांडर व्योमिका यांनी विंग कमांडर होण्याबद्दल खुलासा केला. सहावी सातवीत असताना शाळेत एकदा शिक्षिका प्रत्येक विद्यार्थ्यांना आपापल्या नावाचे अर्थ विचारत होत्या. व्योमिका यांनी सांगितलं की व्योम या शब्दाचा अर्थ आकाश असा होतो. तेवढ्यात मागून कोणीतरी खोडसाळ प्रश्न विचारला आणि म्हटलं की तू आता अवकाशाची राणी आहेस का? तो प्रश्न ऐकून चमकल्या आणि तेव्हापासूनच पायलट होण्याची ज्योत त्यांच्या मनात प्रज्वलित झाली. त्या म्हणतात की तेव्हापासूनच त्यांनी ठरवून टाकलं होतं, मी माझ्या नावाप्रमाणे अवकाशात राज्य करणार आणि पायलट होणार. त्या दिवशी पाहिलेलं स्वप्न हे आज पहिल्यांदा जगताना दिसत आहे. sofia qureshi या मूळच्या गुजरातच्या आहेत. त्यांचा जन्म 1981मध्ये गुजरातमधील वडोदरा येथे झाला. त्यांनी बायोकेमिस्ट्रीमधून पदवीउत्तर शिक्षण घेतले. सोफिया यांचे कौटुंबिक पार्श्वभूमी देखील लष्करी आहे. त्यांचे आजोबा देखील भारतीय सैन्यात होते आणि त्यांचे वडिलांनीही काही काळ सैन्यात सेवा बजावली होती. यामुळे सैन्यात जाण्याचे स्वप्न त्यांनी बाळगले होते. अखेर 1999मध्ये चेन्नई येथील ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमधून प्रशिक्षण घेण्यास सुरुवात केली. त्यांनी आतापर्यंतच्या काळात देशातील विविध आव्हानात्मक भागांमध्ये काम केले आहे. त्यानंतर सोफिया यांनी सैन्यात लेफ्टनंट म्हणून नियुक्त करण्यात आले. 2006मध्ये सोफिया यांनी काँगो संयुक्त राष्ट्राच्या शांतता मोहिमेत लष्करी निरीक्षक म्हणून काम केले. 2010पासून त्या शांतता मोहिमेशी संबंधित आहे. पंजाब सीमेवर ऑपरेशन पराक्रम दरम्यान त्यांच्या सेवेबद्दल त्यांना General Officer Commanding in Chief कडून प्रशंसापत्र देखील मिळाले. ईशान्य भारतातील पूरग्रस्त मदत करण्यादरम्यान त्यांच्या उत्कृष्ट कामाबद्दल त्यांना सिग्नल ऑफिसर इन चीफ कडून प्रशंसापत्र मिळाले होते. 2016मध्ये एका बहुराष्ट्रीय लष्करी सरावात भारतीय तुकडीचे नेतृत्व करताना लेफ्टनंट colonel sofia qureshi देखील प्रसिद्धीच्या झोतात आल्या. त्यानंतर आक्रमक कामगिरीमुळे भारतीय लष्करातील पहिल्या महिला अधिकारी बनल्या.
या सरावाचे नाव एक्सरसाइज फोर्स 18 असे होते, जो त्यावेळी भारताने आयोजित केलेला सर्वात मोठा परदेशी लष्करी सराव होता. या सरावात सहभागी झालेल्या 18 संघांपैकी लेफ्टनंट colonel sofia qureshi या एकमेव महिला अधिकारी होत्या. सुरुवातीच्या काळात महिलांना सैन्यात प्रवेश नव्हतं, कारण त्यांच्या शरीर रचनेनुसार कमकुवत असल्याचे मानले जायचे. फ्लाईट लेफ्टनंट गुंजन सक्सेना आणि श्रीविद्या राजन या महिला वैमानिकींनी महत्त्वाची कारगिल युद्धामध्ये भूमिका बजावली. या दोन्ही महिला पहिल्या लढाऊ वैमानिक होत्या. या युद्धातील त्यांच्या शौर्यामुळे लष्करातील महिलांची वाट मोकळी झाली. त्यांच्या एकूण कृती आणि वृत्तीमुळे या क्षेत्रात येणाऱ्या सर्वच महिलांना वेगळीच प्रेरणा मिळून जाते.